वेळात मुश्रीफ साहेब, पालकमंत्री मुश्रीफ साहेब, खासदार मुन्ना महाडिक साहेब, करवीर भाजपचे आत्ताच आमचे बोललेले हंबीरराव पाटील असतील, पन्हाळ्याचे मारुती परबकर असतील आणि आत्ताच पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. मित्रो, जरा मोठी घोषणा व्हायला पाहिजे. बोलो भारत माता की जय, श्रीराम जय, शिवाजी. मित्रो, आता सभास्थळी आमचे लाडके खासदार धनंजय महाडिक उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात मुश्रीफ साहेब पालकमंत्री सुद्धा आता हजर होतील. तर मित्र, होऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी सध्याची परिस्थिती बघितली जाईल तर या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी आमचे लाडके उमेदवार संजय मंडलिक दादा यांना आपण दिल्लीत पाठवण्याचं काम करायचं आहे. मित्र, खऱ्या अर्थानं जर बघायचं झालं तर गेल्या पाच वर्षामध्ये फार मोठं त्यांनी काम करायचा प्रयत्न केला, पण काही अदृश्य शक्ती त्यांच्यावर बोट ठेवून एकेरी भाषा वापरायचा प्रयत्न करतात. त्यांना मला एक सांगणं आहे की आम्हीही पाटील आहोत. मित्र, प्रत्येक पाच वर्षाला वेगळी टॅग लाईन द्यायची आणि ही सर्व जनता एका दावणीला बांधली जायची द्यायची असा त्यांचा स्तुत्य उपक्रम चाललेला आहे. मात्र आम्हाला सुद्धा त्यांनी बोलावून घेतलं, सांगितलं, विचारलं, पण आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही मागल्या वेळा दिलेला माणूस अगदी चांगला आहे, चांगल्या पद्धतीचं काम करतोय, माणसाला वेळेवर भेटतो, लोकांची कामं करण्यासाठी सदैव तत्पर आहे, तर अशा माणसाला सोडून आम्ही कुठल्याही माणसाला परत आम्ही निवडून द्यायचं काम करू शकत नाही. मित्र, कोरोनाचा काळ असेल, महापुराचा काळ असेल, आणि कुठला प्रसंग असेल या प्रसंगाला उभा राहून त्यांनी बरेचसं काम करायचा प्रयत्न केला. मित्र, काही गोष्टी खऱ्या असतात, पण आपला प्रत्यक्ष त्या माणसाची संपर्क आल्याशिवाय त्या माणसाच्या मनातला हेतू सुद्धा आपल्याला कळत नाही. तर त्यासाठी आपण सुद्धा वेळ द्यावा लागतो. त्यांचा कोण जवळचा माणूस असेल त्याचे बोट धरून तिथं मात्र जायचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाचा फार मोठा विकास झाला. मग विमानतळ असतील, रेल्वे स्टेशन असतील, रस्ते असतील, लोकांची सेवा असेल, अनेक विविध योजनेतून माणसांच्या तळागाळापर्यंत पोहोचायचा प्रयत्न झाला. ऐंशी कोटी जनतेला धान्य द्यायचा प्रयत्न झाला. तुम्हा आम्हाला हजारो रुपये महिन्याला खात्यावर येतात. मग दंगा काय करायचा की महागाई वाढली. मित्र, मग प्रगतीही करायची नाही, कामही करायची नाही. मग थोडी प्रगती झाल्या, महागाई थोडी नाविन्यपूर्ण योजनेतून थोडीशी वाढणारच. कर रूपानं पैसे गोळा केलेले तुमचा दहा वर्षाचा हिशेब ते तोंडी सांगतात. असे त्या देशाचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री विश्वगुरु नरेंद्र मोदीजी प्रत्येक जनतेच्या लोकांशी संपर्कात राहणारा नेता. गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा जर इतिहास बघितला आणि दहा वर्षाचा जर बघितला तर पंच्याहत्तर वर्षाच्या दुप्पट काम त्यांनी दहा वर्षात केलं. ज्यांची या जगात विश्वगुरु म्हणून ओळख झाली आणि त्यांच्या जोडीला आमचे नेते त्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, पवार साहेब असतील, तर या टेबल सरकारच्या इंजिनानं फार मोठ्या कामाचा झपाटा चालू केलेला आहे. देशातील सर्व तळागाळातील लोकांच्या पर्यंत योजना पुरवून लोकांना जास्तीत जास्त मदत करायचा प्रयत्न केला असेल, मग ते कृषी असेल, औद्योगिक असेल, दुग्ध व्यवसाय असेल, आरोग्य सेवा असेल, शिक्षण असतील, या सरकारने घेतलेला निर्णय मुलींना संपूर्ण मोफत शिक्षणाची सोय असेल, विद्यार्थ्यांना ड्रेस असतील, चपला असतील, शाळेच्या वर्ग खोल्या असतील, रस्ते असतील, साखर असतील, साखर कारखान्यांना सुद्धा फार मोठा मदत करायचा प्रयत्न केला. मित्र, जर बदल करायचा असेल आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या सुविधा आपल्याला जर मिळवायच्या असतील तर होऊ घातलेल्या सात मेला आपण आमचे उमेदवार संजय दादा मंडलिक यांना धनुष्यबाणावर वोट देऊन त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं आहे. सात सात दिवसावर निवडणूक येऊन ठेपली. आजच्या सभेसाठी तुम्ही आमच्या गावामध्ये कळे धर्मनगरीमध्ये आलात. स्टेजवरील सन्माननीय अतिथी असतील, कळे पंचक्रोशीमधून आलेले सर्व माझे बंधू भगिनी, इष्ट वर्ग मित्र, महिला बंधू बांधव, पत्रकार, या सगळ्यांचं मी या कळे नगरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्र, खऱ्या अर्थानं जर बघितलं, प्रचाराचं साधन व्हॉट्सअपवरची माहिती याच्यावर कुठलीही तुम्ही विश्वास ठेवू नका. सगळं दाबून बोल, रिटून बोल असाच हा कार्यक्रम चाललेला आहे. आणि आम्ही सुद्धा या कोल्हापूर जिल्ह्याच्या त्या मतदारसंघामध्ये फिरायचा प्रयत्न केला. आजरा असेल, चंदगड असेल, गडहिंग्लज असेल, भुदरगड, कागल असेल, करवीर कोल्हापूर शहर असेल, आमच्या पन्हाळाचा बावड्याचा पश्चिम भाग असेल, तर या भागामध्ये सर्वसामान्य लोकांनी एक ठरवलेलंच आहे की काही झालं तरी आपले विश्वगुरु नरेंद्र मोदीजी यांना परत आपण एकदा पंतप्रधान करायचा आहे आणि या जगात आपला भारताचा नावलौकिक मिळवायचा आहे. तो मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. परत एकदा तुम्ही इथं आलात, त्या सभेला चांगल्या पद्धतीने उपस्थिती केली, त्याबद्दल तुमचा परत एकदा मनोपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय संजय मंडलिक साहेब यांच्यासाठी ही प्रचार सभा होते, ते आपल्या करवीर बावडा पन्हाळ्याचे नेते माननीय चंद्रजीत नरके साहेब.
आजच्या या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा गट, आरपीआय आठवले गट, आरपीआय कवाडे गट, जनस्वराज्य, मनसे आणि रासप या मित्र पक्षाचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब, या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादीचे मधुकर जांभळे, या कार्यक्रमाला उपस्थित परितकर साहेब, भाजपचे हंबीरराव पाटील, कृष्णा पवार दिग्विजय, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व पक्षाचे पदाधिकारी, गुरव साहेब, उपस्थित सर्व या कळे गावातील पंचक्रोशीतील आमचे सन्माननीय नागरिक, ही निवडणूक देशाची आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींनी या ठिकाणी देशाची सूत्र चौदा साली हातात घेतली आणि या देशामध्ये कशा पद्धतीने विकासात्मक देश होतो, गतिमान देश होतो, या संदर्भातले कसं नेतृत्व असावं आणि कशा पद्धतीने सरकार चालवायचं याचे एक उत्तम उदाहरण जगासमोर नरेंद्र मोदींनी ठेवलं. रस्ते विकासाचे प्रकल्प असतील, वेगवेगळ्या विमानतळाच्या माध्यमातून राज्यातली आणि देशातली प्रमुख शहरं या ठिकाणी हवाई वाहतुकीनं जोडली गेली. माझ्या माहितीप्रमाणे आपण जर सगळ्या गोष्टी बघितल्या तर आज कोल्हापूर रेल्वे स्टेशनचा चालू असलेला कायापालट आहे. या कायापालट बघत असताना आपल्याला निश्चितपणे जाणवेल की या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये सर्व स्तरावरची विकास कामं चांगल्या पद्धतीने चालू, नॅशनल हायवेची कामं चालू झाली. कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावरील गोव्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं साडेआठशे कोटीचं काम चालू झालं. या भौतिक सुविधेबरोबर शेतकऱ्याला शेतकऱ्याचे सन्मान योजना द्यायचे काम या ठिकाणी सरकारने केलं. मला वाटतं शेतकऱ्याच्या खात्यावर राज्य सरकारमार्फत सहा हजार आणि केंद्र सरकारमार्फत सहा हजार या ठिकाणी देण्याची व्यवस्था आज या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावर बारा हजार रुपये या ठिकाणी आहे. आणि या बारा हजार रुपयाच्या माध्यमातून आज आपल्याला लक्षात येते की लोक पैसे आले की म्हणतात की मोदींचे पैसे आले. आणि मला वाटतंय या ठिकाणी विरोधी मंडळी सुद्धा पैसे काढायला जातात, परंतु या ठिकाणी आपण बघितलं असेल पैसे काढायचं आणि नंतर मात्र नावं ठेवायला पुढे यायचं. आज शेतकऱ्यांच्या घराघरामध्ये, नागरिकांच्या घराघरामध्ये आपल्याला मोफत अन्नधान्याची सुविधा आहे.
प्रत्येक गावामध्ये आपण बघितलं तर सत्त्याण्णव टक्के व्यवस्था, सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत मोफत अन्नधान्य, पाच किलो मानसी अन्नधान्य आपल्याला पोचते, दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ. आणि मला या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला सांगावायचं, या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर एवढ्या मोठ्या योजना आज शेतकरी सन्मान योजनेमधून पैसे आपल्या खात्यामध्ये येतात. अन्नधान्य तुम्हाला गेले तीन वर्ष या ठिकाणी येते, सन दोन हजार एकोणतीस पर्यंत या ठिकाणी अन्नधान्य तुम्हाला येणार आहे. आणि मला वाटतंय काँग्रेसच्या काळामध्ये या असल्या कुठल्याही गोष्टी अनुदान तुमच्या घरापर्यंत पोहोच केल्या नाही. आज महिला एसटी मध्ये बसली तर पन्नास टक्के एसटी मध्ये सवलत आहे. या ठिकाणी आज आपण बघितलं तर निश्चितपणे आज अण्णासाहेब विकास महामंडळामार्फत या ठिकाणी बिनव्याजी कर्ज दहा लाखापर्यंत होतं ते पंधरा लाख मिळायला लागलं. तरुणांना रोजगार उपलब्ध करण्याची संधी या अण्णासाहेब विकास महामंडळामार्फत मिळाली. या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर राज्य आणि केंद्र सरकारमार्फत तरुणांना रोजगार द्यायचं काम या ठिकाणी निश्चितपणे सरकार करणार. आज पोलीस भरती झाली, शासकीय भरती बंद होत्या त्या चालू झाल्या. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तर निश्चितपणे सरकारी नोकरीमध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध व्हायला लागलाय, खाजगी इंडस्ट्री वाढायला लागली, खाजगी इंडस्ट्रीमध्ये रोजगार उपलब्ध व्हायला लागलाय. हे सरकार या ठिकाणी लोकांच्या सोयीसाठी आणि सवलतीसाठी काम करण्याबरोबर सामाजिक स्तर उंचवायचं सुद्धा काम करावं. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी आपण निदर्शनास आणलं तर संजय मंडलिकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचा निधी या कळे आणि या विकास महामंडळामध्ये केला. आज एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन निर्णय घेतला. या कळे परिसरामध्ये अनेक दुकानदारांना या महापुराला सामना सामना करायला लागत होता आणि या ठिकाणी निश्चितपणे निर्णय घेतला गेला की या ठिकाणी कोल्हापूरमध्ये येणाऱ्या पुराच्या परिस्थितीमधून जे शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय, घरादाराचं नुकसान होतंय, यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला आणि या कोल्हापूर सांगलीमधून पुरासाठी मार्ग करण्यासाठी जागतिक बँकेकडून तेहतीसशे कोटीचा अर्थसहाय्य या कोल्हापूर आणि सांगलीसाठी मंजूर केले. इथून पुढच्या काळामध्ये या पुरामधून येणारं पाणी जे असेल ते कोल्हापूरच्या मार्गानं ज्या जिल्ह्यामध्ये पाणी नाही त्या ठिकाणी हे पाठवलं जाणार आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पुरासारखी परिस्थिती या भयानक परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी आपल्याला संकट येणार नाही अशा पद्धतीची खात्री या राज्य सरकारमार्फत केली. तुम्ही म्हणाल उद्या पुराला उद्या होईल, हे काम चालू आहे. जागतिक बँकेचे लोक येऊन गेली आणि या ठिकाणी डीपीआर होऊन आता ते काम पूर्णत्वासाठी निर्णय होऊन काम चालू होणार आहे. एक दोन वर्ष या ठिकाणी जातील, परंतु आयुष्यभराचं या ठिकाणी पुराच्या माध्यमातून होणारं नुकसान टाळणार. या सगळ्या गोष्टी घेतल्या तर विचार केला तुमच्या आमच्या समोर आज देशामध्ये नरेंद्र मोदींची जी लोकप्रियता आहे ती जगामध्ये आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे या केंद्र सरकारच्या या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला हे सरकार अबकी बार चारसो पार हे करण्यासाठी संजय मंडलिक सुद्धा त्या लोकसभेमध्ये जाणं आवश्यक आहे. आणि निश्चित आहे, आज आपण जर बघितलं तर परवा दिवशी असलेल्या मोदींच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रत्येकाला संबोधित केलं की या ठिकाणी निश्चितपणे आपण आमचा प्रणाम सगळ्यांच्या घराघरामध्ये पोचवा आणि आम्हाला आशीर्वाद द्या. अशा पद्धतीचे देशामध्ये पंतप्रधान जे असतील, मी असं कधी बघितलं नाही एवढी शालीनता या नरेंद्र मोदींच्या मध्ये आहे. विकासात्मक काम बघितलं तर पंतप्रधान म्हणून देशामध्ये लोकप्रिय असलेला सुद्धा माणूस एवढी शालीनता त्यांच्याजवळ आहे, हे सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं. आज राम मंदिर झालं, तीनशे सत्तर कलम या ठिकाणी रद्द करण्याची घोषणा या ठिकाणी झाली. आज काश्मीरमध्ये पर्यटक जायला लागले, शांतता सु सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आहे. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर तुम्हाला आम्हाला काळाची गरज आहे की या ठिकाणी चारशे पार करायचा आकडा या ठिकाणी. आज या घोषणा केल्यानंतर संविधान बदलणार म्हणून अशा पद्धतीचा कांगावा केला जाणार नाही, काही संविधान बदलणार नाही, कुणाचं आरक्षण काढून घेणार नाही, अशा पद्धतीचं नरेंद्र मोदींनी आज या ठिकाणी आपल्याला कल्पना दिली, त्यांनी गॅरंटी दिली आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर आज सुद्धा आपण जर बघितलं तर भावनिक आव्हान आता त्यांनी करायला चालू केलं. या ठिकाणी सांगितलं गादीला मतदान द्या. मला सांगा, या गादीचा मान सन्मान ठेवण्याचं काम सुद्धा छत्रपती संभाजीराजेंना राज्यसभेचं तिकीट दिलं आणि या गादीचा मान सुद्धा नरेंद्र मोदींनी केला. या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी राखला. तर त्या संभाजीराजेंची मुदत संपली, त्या महाडिक साहेब त्या ठिकाणी संभाजीराजेंना कोणी तिकीट सुद्धा दिलं नाही आणि दारोदारी केलं. आणि मला वाटतं याचा अनुभव म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी या संधी दिली. माणसाच्या नशिबामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं मुन्ना महाडिकांना नशिबामध्ये राज्यसभा दिली होती आणि राज संभाजीराजेंना या ठिकाणी गादीचा मान सन्मान ठेवायचं काम त्या काँग्रेसने केलं नाही. म्हणून मला या ठिकाणी निश्चितपणे सांगायचं आहे की अशा पद्धतीच्या घटना जर आपण बघितलं तर या काँग्रेसवाल्यांनी आणि विरोधी पक्षांनी जाती जाती आणि धर्मामध्ये भांडणं लावून मतपेटीच्या माध्यमातून काम करायचं या ठिकाणी त्यांचं धोरण आहे. आज कुणाचंही संविधान बदलणार नाही, कुठल्या बीसी ओबीसी समाजाचं आरक्षण बदलणार नाही. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, आज देशाचं नेतृत्व खंबीर आहे आणि मला वाटतं या खंबीर नेतृत्वाला या ठिकाणी आपण जर साथ करायची असेल तर तुम्ही आम्ही या ठिकाणी काळाची गरज आहे. एका बाजूला नरेंद्र मोदी या ठिकाणी
शिवसेनेचे हक्काचे उमेदवार माननीय संजय मंडलिक साहेब.
अठराव्या लोकसभेच्या निमित्तानं आज कळेगावामध्ये आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले आणि आत्ताच इथं उपस्थित असलेले आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत ते महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, आत्ताच ज्यांनी आपल्याला सविस्तरपणानं विकसित भारताचं स्वप्न कशा पद्धतीनं मोदीजींनी दाखवलं आणि कशा पद्धतीच्या योजना या देशामध्ये मोदीजींनी आणल्या हे सविस्तरपणानं मांडलं ते राज्यसभेचे लोकप्रिय.